सर्वांना स्वाभिमानी जय भीम. खूप महत्त्वाचा विषय आहे. दिवसेंदिवस जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची नेहमीच विटंबना होते, संविधानाची नेहमीच विटंबना होते, अपमान केला जातो. हे सतत सतत चालू असतं कुठे ना कुठेतरी. आणि ज्या वेळेस असं घडतं त्यावेळेस त्याला जो घडवून आणतो, जो करतो कारस्थान, त्याला फक्त एकच कारण दिलं जातं की माते फिरू. जो गुन्हेगार असतो त्या माते फिरूनी संविधान फाडलं, माते फिरून संविधान तुडवलं, माते फिरून पुतळ्याला चप्पलचा हार घातला, कुठं काय घातलं. हे सतत म्हणजे तो गुन्हा करतो तो माते फिरू. आणि कोणत्याही महापुरुषाची विटंबना नाही, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच विटंबना. आणि तिथं प्रश्न, तिथं शब्द काय जोडून लावत्यात, माते फिरून केलं. त्याला काहीच कळत नाही, त्याला गुबारा खायचा कळतोय. हां, त्याला गु खायचा कसा कळतोय, तेच कसं कळतंय. दुसरं काय करता करायचं त्याला कळालं नाही. त्याला फक्त संविधान फाडणं, संविधान तुडवणं, पुतळ्याची विटंबना करणं हेच माते फिरूला का कळतंय. आणि आम्हाला राहून राहून एक प्रश्न सारखा माझ्या मनात येतो की आज माझं बी लहानाचं बचपन मोठं झालं, पण एकच गोष्ट कुठल्या तरी महापुरुषाची विटंबना केलेली ऐकायला भेटती का कुठंतरी? माते फिरूला तिथं बरे दिसत नाहीत, चौकात चौकात पुतळे असतात की सगळ्या महापुरुषांचे, ते बाकीचे पुतळे दिसत नाहीत, फक्त बाबासाहेब आंबेडकराचाच पुतळा दिसतो त्यांना विटंबना करायला. तर हे किती खालच्या पातळीला जाऊन घाणेरडे विचार करून प्लॅनिंगनी सगळं केल्यासारखं करतात. आणि नंतर काय सांगतात, माते फिरून केलं कुठल्या तरी. माते फिरूच बरा तिथं येतो जळतो. मग त्याला प्र परभणीकराच्या भीमसैनिकांनी मारलं, त्याला मारलेलं दिसलं, पण त्यांनी गुन्हा किती मोठा केलाय हे प्रशासनाला दिसलं नाही. आज वाईट एवढं वाटतंय, दुःख एवढं वाटतंय, फक्त दहशत पसरवायची, दंगल पेटवायची कामं आहे ती, समाजामध्ये तीड निर्माण करायची कामं आहे ती, भांडणं लावून द्यायची कामं आहे ती आणि बघत बसायचं काम आहे ही. तर ज्या वेळेस मग त्या माणसाला परभणीच्या भीमसैनिकांनी मारलं, ते मारलेलं दिसलं त्या व्हिडिओसारखा दाखवित होती, पण त्यांनी काय केलं, तो इतका विचित्र वागला खालच्या पातळीला जाऊन, मग त्याचं कुणाला दिसत नाही. तो करतोय तर माते फिरू झाला. आणि जेव्हा भीमसैनिकांनी त्याला मारलं तेव्हा ते काय म्हणायचं, असंच घडतंय, कारण की तुम्ही फक्त बघता मजा. तात्काळ तवाच त्याला मग पोलिसाच्या हातात, पोलिसांनी बी घ्यायचा, त्यांच्या हातात न धरायचा, पकडायचा. आणि एवढं त्यांना ते पोलिसांनी भीमसैनिकांना मारलं, त्यांची बी मानसिकता खराब झाली, त्यांना बी सहन करण्याचं सहन होत नाही आता, हे सहनशक्तीच्या पलीकडे गेले. सतत कुठे ना कुठेतरी बाबासाहेबांची प्रत्येक त्यांच्या कार्याची, प्रत्येक त्यांच्या पुतळ्याची, प्रतिमेची, विहाराची, बुद्धमूर्तीची विटंबना कुठं बी. हे इतकं सगळं घडत असताना आता ह्या भीमसैनिक गप्प बसणार का? मग त्यांनी त्यांना त्याला मारला, त्याला हे केला. अरे पण त्यानं गुन्हा किती मोठा केलाय हे तुम्हाला दिसलं नाही? तीव्र शब्दामध्ये आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो की त्याच्याबरोबर कोण होता ते पळून गेला, ते अजून शोधला नाही. हां, आणि भीमसैनिकांना एवढं पोरांना पोलिसात आणून मारत्यात. मग माणूस कसा असतो, एकदा सहनशक्तीच्या पलीकडे गेलं तर हद्द पार होती. त्यांना बी कुठंतरी त्या गोष्टीचा त्रास होतोय ना सतत. काय बाबासाहेबांनी तुमची इस्टेट लुटली का रे? काय तुमचं केलं? हा, तुम्हाला काय झाल्यानंतर कायदा आठवतो, तुम्हाला काय क फायदा करायचा असल्यावर कायदा आठवतो, तेव्हा तुम्हाला संविधान आठवतं आणि इतर दिवशी संविधान तुम्हाला नको आहे. ज्याने त्याने उठावा संविधानावरच बोलावा, ज्याने त्याने उठावा संविधानावर. मागं पण ते ह्याच्या पिक्चरमधला ते हिरो, त्यांनी ते सं संविधानावर गणपती बसवला. परत हे गौरीच्या सिरियलमध्ये बुद्धाचा जंपर त्या ह्याचं काम करते ती, विलनचं काम करते, तिला ते सगळं बुद्धांचे चित्र होते फोटो, ते झंपर घातला. म्हणजे ह्या ज्या घटना आहे ह्या योगायोगाने घडत्यात का जाणून बुजून घडवता? हिला काय म्हणायचं? ह्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा जाहीर निषेध करतो. अहो तुम्ही तात्काळ त्या माणसाला हातात घेतलं असतं आणि ते थांबवलं असतं सगळं, तर काय बिघडत होतं? नाही, तुम्हाला नेहमी तुम्हाला ह्या टार्गेट केल्यासारखं भीमसैनिकांना तुम्हाला ते कुंडीत धरायला प धरायची पडलेली असते ती. पण एक लक्षात घ्या, बाबासाहेबांचं रक्त ज्यांच्यात हाय ते मेले तरी मागं फिरणार नाही. ती वाघाची अवलाद आहे, ती शांत बसू शकत नाही. ती का बसू शकत नाही ती? हा, अरे हित का तुम्हाला अजून बी त्यांचा कट बाट लागतो का र? किती वाईट आहे ही. तुम्हाला गुन्हेगार दिसत नाहीत. हळूच काहीतरी करायचं, हळूच खोड काढायची आणि वरून भीमसैनिक चिडले की भीमसैना सैनिकांवरती त्यांना लाट्या काट्याने मारपीट करायची, बेदम मारायचं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. तो तुमच्या जिंदगीवर जाहीर निषेध करतो आम्ही अशा पोलिसांचा सुद्धा. आ आणि या महाराष्ट्रामध्ये काय कायदा सुव्यवस्था राहिली का नाही? काय हाय का नाही गोरगरिबांना न्याय? निवडून येऊस तर तुम्हाला सगळ्या जाती दिसत्यात आणि निवडून आल्यानंतर कोण दिसतंय तुम्हाला? आणि म्हणून आता मी सांगते की बाळासाहेब एवढे ओरडू ओरडू सांगत होते की कुणाचं बी मटण खा, कुणाचं बी खा, पण मत सी गॅसला द्या. ऐकलं का आपल्या लोकांनी? अजून बी समाज येडा ती येडाच राहिलाय. काय करणार याला आपण? माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. घरात बसून सुद्धा जरी हिथं आम्ही असू, पण एवढं वाईट वाटतंय त्या पोरांना एवढं मारलंय पोलिसांनी, भयानक. काय बोलायचं? राहिलं काही तर न्याय? हा, पोरांवर गुन्हे दाखल करायचे. भीमा कोरेगावला झालं तिथं बी तसंच. अजून किती विचित्र आणि किती वाईट. वरून पोतारा फिरवायची कामं करताव का? अरे बंद करा तुमचे ते पोतारा फिरवायची नाटकं. कटाळा आला ऐकून ऐकून आम्हाला. तुमच्या होटात एक आणि पोटात एक आहे. हा, मतं घेऊस तर गोड.
अवघड आहे. मला बी राहुलं नाही, माझ्या मनाला लय दुःख झालं आहे. काय परिस्थिती आहे तिथं तणावाची, लेकरांना किती मारले. त्याच्यामुळं माझंसुद्धा डोकं मला ते कंट्रोल नाही माझ्या मनावरती. खूप म्हणजे खूप मला त्रास झाला आहे ते लेकरांना बघून, बघितले मारलेलं ते. व्हिडिओ माझा जास्त व्हायरल करा आणि फोटो बघा की काय मी त्यात त्या प्रकरणाचे मी थोडंसं तुम्हाला फोटो टाकणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बघा. जय भीम.